नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
बालविकास आणि प्राथमिक विद्यामंदिर तळा येथे विज्ञान, रांगोळी, हस्तकला आणि चित्रकला प्रदर्शनाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. विज्ञान प्रतिकृती दालनाचे उद्घाटन प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख, रांगोळी दालनाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा स्नेहल तळकर आणि हस्तकला दालनाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या स्नेहल शिंदे यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य नूतन लोखंडे, शारदा केतकर, किरण सातंबेकर, विनायक महाडकर, युगंधरा साबळे, विठ्ठल सुतार, परीक्षक प्राध्यापक शिंदे BD, प्राध्यापक जमादार ST, मुख्याध्यापक श्री भाटे SG, शिक्षक श्री साबळे NV, Bangar MB, Patil DR, Mahadkar AA, Patere KK, Wargude PS, Phondal RS, Chile MM, Jadhav A, Kap JK, Pawar GS आदी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. यावेळी मोठा शिशूच्या विद्यार्थ्यांनी sounds of animal, domestic ॲनिमल, sense organs, after and before number, uses of water, आठवड्याचे वार, तर छोटा शिशूच्या विद्यार्थ्यांनी बॉडी पार्ट्स, फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, कलर्स ॲण्ड शेप्स, फ्लॉवर्स, जंकफूड ॲण्ड हेल्दी फ्रूट, नंबर सर्कल, कडधान्य आणि प्ले ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी व्हैकल्स आणि खाद्यपदार्थ आदी वस्तू आणि प्रतिकृती तयार केल्या होत्या. प्राथमिक विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी धान्याचे प्रकार, ट्रॅफिक लाईट, गाव आणि शहरातील फरक, एअर प्यूरीफिकेशन सिस्टम, असेंडिंग ॲण्ड डिसेंडिंग, हायड्रोफोनिक फार्मिंग, प्लेस व्हॅल्यू, ट्रॅफिक सिग्नल, मंथ ऑफ इयर, ज्वालामुखी, व्हॅक्यूम क्लिनर, ब्लड ग्रुप, शहर, हिट प्रूफ बलून, water cleaning बोट, बागायती शेती, वॉटर फिल्टर, कचरा व्यवस्थापन, हवा प्रदूषण, अमावस्या आणि पौर्णिमा, वॉटर लेव्हल इंडिकेटर, हळदीची शेती, पाण्याची घनता, फोटोसिंथेसिस इन प्लांट आदी चित्र, रांगोळी, हस्तकला आणि प्रतिकृती तयार केल्या होत्या. या प्रतिकृतीचं परीक्षण आणि प्राध्यापक शिंदे BD, प्राध्यापक जमादार ST यांनी केलं. सदर विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी बालविकास आणि प्राथमिक विद्यामंदिर तळाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
माझे नाव लावण्या धनेश केतकर आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव बाल विकास विद्या मंदिर तळे आहे. मी तुम्हाला शहरामध्ये आणि गावामधली थोडीशी माहिती सांगणार आहे. शहरामध्ये गाड्यांमुळे खूप प्रदूषण होते. गावात प्रदूषण होत नाही.
की शहरामध्ये खूप प्रदूषण होते, गावामध्ये प्रदूषण होत नाही. का की गावात गाड्या वापरल्या जात नाही, शहरात खूप गाड्या वापरल्या जातात. शहरामध्ये मोठे मोठे बिल्डिंग्स असतात, पण गावामध्ये तसं नसतात. गावामध्ये घरं असतात, म्हणजे भरपूर घरं असतात, छोटी झोपडी असतात. पण शहरामध्ये तसं नाही होत. शहरामध्ये खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स असतात, कंपनीज असतात, पण तसं नाही. गावामध्ये छोटी छोटी घरं असतात, छोटी छोटी इमारती असतात. शहरामध्ये समोरासमोर बसून ती एकमेकांशी काहीही बोलत नाही, नुसते मोबाईलवर असतात सगळी मुलं मुलं मोठी सगळे. गावामध्ये तसं नाही होत. गावामध्ये सगळे एकमेकांच्या समोर खूप बोलतात, मजा करतात, मस्ती करतात. शहरामध्ये खेळायला सारखे पार्कवर जातात, पण गावामध्ये तसे नाही. गावामध्ये खो खो खेळतात, कबड्डी खेळतात, आउटडोअर गेम खेळतात. इथे नुसतं पार्कमध्येच जायचं, शहरामध्ये पार्कच पार्क. आणि मुलांना पण शहरामध्ये नुसता मोबाईल हवा असतो, पण गावामधली मुलं नाही, त्यांना फक्त खेळायला हवे असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रिशा नूतन रमेश लोखंडे. मी इयत्ता पहिलीत आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव आहे धान्यांचे प्रकार. धान्यांचे प्रकार तीन आहेत: कडधान्य, तृणधान्य आणि गैरधान्य. तृणधान्यांना शेंगा येतात आणि त्यांचे दोन भाग होतात आणि त्यांचे दोन तुकडे होतात. हे तृणधान्य ते गवतासारखे असतात आणि त्यांना लोंब्या येतात. गैदाचे धान्यांना त्यांच्यापासून तेल निघतात. हे चना, हे तूर, मूग, उडीद आणि हे वाल व ज्वारी, बाजरी, हे गहू, नाचणी आणि तांदूळ, सोयाबीन, शेंगदाणा, तीळ. Thank you.
My name is Harshad Rupesh Shigle. My school name is Prathamik Vidya Mandir Tale. My project name is water purification. The glever catches the big too, like wings and leaves.
The stone catches smaller particles like dirt and tiny bugs. The charcoal acts like a superhero, removing chemicals and even some germs. The cotton or cloth makes sure the water is crystal clear before we collect it. Thank you.
My name is Jaivardhan Babasaheb Jadhav. My school name is Primary Vidya Mandir Tale. My project name is Air Pollution. Pollution is bad for the environment. There's air, water and land pollution. Cars and factories make air pollution. Trash and chemicals make water pollution. Waste and chemicals make land pollution. It can cause health problem like asthma. Thank you.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.